मी सकाळी निघालो त्र्यंबकेश्वरवरून सप्तशृंगी माताच्या मंदिराला भेट देण्यासाठी. तर आता आम्ही पोहोचलो आहे सप्तशृंगी माता मंदिरच्या इथे. मंदिर आता येणारच आहे, वीस किलोमीटर आता बाकी आहे. तर आता आजी बसली आहे, मम्मीनी मास्क लावलाय आणि फाटी चिव आहे आणि पप्पा गाडी चालवत आहेत. तर गाईज ही बघा मम्मी आता उठली आहे आणि हे बघा सह्याद्रीची रांग आहे मोठी आपली. तर बघा इथे बाबलेची गाडी बिघडली. तर मंडळी आता आम्ही पोहोचलो आहे सप्तशृंगी गडाच्या इथे, रोपवेच्या इथे. तर आता आम्ही तुम्हाला दाखवतो पुढचा आहे प्रवास आणि देवीचं दर्शनही घडवतो. चला, आता सगळ्यात प्रथम तर तिकीटचा दर आहे एकशे दहा रुपये.
ते अधिवेशन हे ते बोलले त्यांनी कार्यक्रम केला, ते केला, ते ते मांजरवालीची गाडी होती, त्यांना ड्रायव्हर.
जर सिनियर सिटीजन असेल तर त्यांच्यासाठी फिफ्टी फाय रुपीज आहे. तर आमची आजी सिनियर सिटीजन नाही आहे म्हणून तिला लागलेले आहेत फुल तिकीट.
तसं मी इथे आलो. अरे हो, त्यांना पण ऐकायला बघू नको.
तिचा सिनियर सिटीजन अजून वय नाही झालं आहे, अजूनही ती सेवन्टी फायच्या खाली आहे म्हणून तिला लागले आहे फुल तिकीट.
बोललो ड्रायव्हर नाही, गाडी चालवणं कोण नाही त्याला. आता काल इकडे पण होतो, तुला फोन लावत होतो स्वामी समर्थ बोल.
तर तुमचे कोण सिनियर सिटीजन असतील तर त्यांना लागेल फिफ्टी फाय. तर आता आमचा बाबू आणि मम्मी, तर मम्मीनी घेतली आहे ओटी फुल साडी विडी आणि
ह्याला त्र्यंबकेश्वर हा तो तुझे तर बोलला ना, मी त्याला बोल, मी ह्याला सासऱ्याला हो हो अरे सासऱ्याला बोललो ना, नितीन इथे आला ना, काही आपण आलो तिथे,
ही बघा साडी विडी घेतली आहे आणि तिने पप्पांचा वरडा खालाय खूप म्हणजे खूप.
आपण गेलो होतो ना अधिवेशन असताना तिथे सासरे त्यांना बोललो होतो हे कुठली गाडी
<laughs> चला आता मला पुढे दाखवतो प्रवास. तर मंडळी आता मम्मी आणि पप्पा चालले आहेत रोपवेनी,
ए पागल.
रोपवेचा प्रवास. आजी इथे, जर तुम्हाला सामान आणि घ्यायचं असेल तर तुम्ही इथे घेऊ शकता.
हो का येते पण
तर गाईस हा मी आता माझा स्वतःचा फोटो काढला. चला पप्पा प्रवेश करतायत.
स्कॅन करून पाठवा आतमध्ये.
दे आजीला दे एक मिनिट. तर पिशवी बघा, आजीची पिशवी राहिली इथेच. Thank you.
परत लागत.
तर मंडळी हे बघा, तुम्हाला जर चप्पल आणि ठेवायचं असेल तर तुम्ही इथे ठेवू शकता. एका जोडला तीन रुपये आहेत. तर बघा आम्ही सगळे चपली देतोय आमच्या या सगळं. बघा तुम्हाला होटे आणि घ्यायचं तर इथे घेऊ शकता.
नको.
अरे इथे नाहीये ना दादा, मगाशी आलेच ना.
इथे इथे येणार ना बी सिक्स मध्ये?
इथे.
अगं येणार ग, काय अशी करते बघा. <laughs> पप्पा ओरडतायत चिवला. चिव तोंड टाका इकडे. हा चिवचा झाला मोये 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 मोये. तर मंडळी आमची आता ट्रेन आलेली आहे. तर बघा हळूहळू हळूहळू आता येते. हे सज्ज आहेत आपापल्या सीटला जाण्यासाठी. तर बघा आता हे आपापल्या चालले आहेत. ए चिव हाय तरी कर. नाही मी सुद्धा आता चाललोय, चला.
इथे बस आहे. हे बस, इथे बस.
तर मंडळी बघा आता आम्ही V I P B one मध्ये बसलो. चला हे बघा
कोण नाही बघितलं.
आजी बसली आहे आणि या बघा इकडे दरवाजा बंद आहे. आणि चिवला भीती वाटते. अगं चिव काय भीते? हा पहिल्यांदा बसतेस काय? चिवदानी नसा बसते. तर चला आता चालू झाली आमची ट्रेन.
जय आई माते की
जय आई सप्तशृंगी माते की जय. जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय जय छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय श्रीराम. जय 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 भवानी.
मला उलट
तर मंडळी हा बघा आहे थरारक प्रवास. आजी का घाबरतेस? घाबरू नको. चला आता फायनली आम्ही पोहोचलोय असं वाटतंय. अगं चिव काय घाबरतेस?
ये चला इकडे.
चल आजी चल चल चला मग आम्ही आलो. अहो हातपाय खूप कापत होते अचानक विंडो चढता चढता. मम्मी मम्मीच्या पाय अजूनही कापतायत.
आणि चिऊ सांगते बिलकुल गर्दी नाही, बघूया पुढे. आता आम्ही आलोय म्हणजे. तर चिऊ कसा होता प्रवास? खतरनाक. तर चिऊची भविष्यवाणी चिऊची भविष्यवाणी खोटी ठरली आहे.
आणि आमची मम्मी एवढी ओव्हर करत होती, एवढी ओव्हर करत होती ना, लिमिटच्या बाहेर ओव्हर.
लाईन नाही, हिला नेहमी मम्मीचं ओव्हर ऍक्टिंगच वाटते, काय करणार. चला लाईन बघा किती आहे. तर आता आम्ही लाईनीत आहोत. हे बघा, हे दोन जण आहेत ना मध्ये घुसले. जय श्रीराम. फायनली आम्ही मंदिरात पोहोचलो.
जय श्रीराम.
नको नको. आई फायनली आम्ही गाईच्या गाभाऱ्यात पोहोचलो आहे. चला आता देवीचं दर्शन घेऊया. हा बघा आमचं आता आमचं दर्शन झालंय आणि आता आम्ही खाली चाललोय गाडीजवळ. तर आता चला देवीचं दर्शन घेतलं, मन खूप प्रसन्न झालं आणि आम्ही असे भाग्यवान आहोत की आम्हाला देवीची आरती गावली. तर आमचा आरतीनी मन प्रसन्न झाला. आणि मी व्हिडिओ शूट केले, ती मी टाकेल याच्या अगोदर, ते बघा. तर मंडळी आम्ही चाललोय आता. आजी चौकास उतरा. आजी बी वन मध्ये चल. खूप थरारा. तरी बघा मम्मी हाय कर हाय कर हाय कर. हो. तर आता आम्ही आलोय बी टू मध्ये, बी टू बी टू.
आजीला माझी बघ.
तर आमची आता ट्रेन आलेली आहे. ट्रेनचा हॉर्न वाजलाय. हे बघा ट्रेन, ट्रेन आली, ट्रेन आली, ट्रेन आली. तर आम्ही आलोय आता ट्रेन मध्ये, ट्रेन मध्ये बसलो. आजी बस. ट्रेन आता खाली जाते. मंडळी आता आमचं दर्शन झालंय आणि आम्ही आता खाली आलोय. दर्शन चांगलं आलंय रोपवेनी आणि आता आम्ही चाललोय घरी. तर मंडळी आम्ही आता चाललोय प्रसाद आणायला, प्रसाद घ्यायला. तर चला.
अरे किती वेळा हाय हाय करशील? व्हिडिओच्या स्टार्टिंगला हाय करायचं ना.
हे तिकडून जायचं आहे ना.
मंडळी, आता आम्ही आलोय सप्तशृंगी मंदिर प्रसादालयामध्ये. तर हे बघा, सगळे जेवायला बसलेत आणि आता जेवण वाढायला येत आहेत. तर बघूया आमचा नंबर घ्यावाला. तर मंडळी, आमचा आता झालाय प्रसादालयमध्ये जेवण. तर आता आजी आजी आहे आणि आम्ही आता चाललोय. हा, आजी बोलते ऊन खूप झालंय, शक्ती गेली आहे सगळी. तर चला, झालं बाबा एकदाचं दर्शन. आम्ही आता चाललोय. आमची माझी आणि बाबूची भांडणं झाली ती, पण मी बाबूच्या पाया पडलो आणि भांडणं मिटून टाकली. तर चला, आता हसते दोन मिनिटात. आजी बोलते किती वेळा पाया पडतो, मी बोललो तिला पडतच राहावं लागतो काय. चला बघा, बाबलो साफसफाई करता.
जामनाचं जे
तर मंडळी, आता आम्ही निघालोय घरी जायला. सप्तशृंगी मातेचं दर्शन घेतलं आणि आता आम्ही निघालोय. तर पुढचा प्रवास तुम्हाला दाखवतो पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि गाडी चालवत आहेत. आणि माझी आणि बाबूची भांडणं मिटली आहेत, पण बाबूची आणि पप्पांची भांडणं अजून मिटली नाहीत, कारण की पप्पा सॉरी बोलत नाही, ते अडून बसलेत. बघूया पुढे काय होतं, त्याची अपडेट देतो मी तुम्हाला. बघा, आम्ही इलो आता यार. हे बघा,
त्याका गावला ना.
माकड काय येणार नाही, माकड द्राक्ष खाता.